मेंढक्याच्या आतमध्ये यायला उठा तिथनं जरा, उठा सर्वांनी उठायचं तिथनं. पुरुष भाविकांनी दोरीच्या मागं बसायचं तिकडे मागच्या बाजूला. मागं सरा, मागं. महिलांच्या मागं जाऊन बसायचं पुरुष भाविकांनी. जरा पुरुषांनी मागे सरून बसा, महिलांनी जरा आग्रह व्हायचं. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक 16. तर या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आरती सुरू होत आहे. ज्या महिलांनी आरतीचं ताट आणलेलं आहे अशा महिलांनी दोरीच्या बाजूला समोर येऊन बसायचे, थोडंसं मागं सरायचे. बाकीच्या महिलांनी आरतीचं ताट आणलेल्या महिलांनी पुढे बसायचे, बाकीच्या महिलांनी मागे सरून बसा जरा. गावातील भाविकांनी पाठीमागे जाऊन बसत समोर देवाच्या बांधावर बसलेले.
चला सर्व मेंढक्यांनी देवासमोर आरतीसाठी यायचं. सर्व मेंढक्यांनी देवासमोर आरतीसाठी यायचंय. सर्वांनी देवासमोर बसून घ्यायचंय. आरतीचे मानकरी देवासमोर आरतीसाठी यायचंय. आरतीचे मानकरी देवासमोर आरतीसाठी यायचंय. आरतीवाल्या महिलांनी दोरीच्या कडेला देवासमोर उभा राहायचं या. बाकीच्या महिलांनी मागे सरून यायचं या. हा देवाघरी द्या, देवासमोर चरणाच्या पुढं, चरणापासून पडेल चला सगळे. मामा चढत पडेल चला अजून. आरतीला उभं राहण्याच्या कमरेला बेल्ट असला तर बेल्ट काढायचा आहे. चला पडेल, सिंगल सिंगल उभं राहा. एवढं ताटीला उभं राहिल्यावर आपल्याला उत्तर ओळायला येत आहे का? कमरेला बेल्ट असला तर काढा. मेंढकेने टोप्या मागताय, मेंढकेने मेंढकेने दिवसभर मेंढर राखून बोडकं बसायचं का वाघरीत? तुमची द्या.
आता रोजच्या रोज आयर होते त्या टोप्याचं. किती जणांना टोप्या येत्या ती काढून सगळ्या टोप्या द्या, म्हणजे सगळी तरी बुडकी राहते. पण पाळणारच आहे तर कशाला घ्यायचे ते? सेवकरी आहे ती, जी बुडकी आहे ती भांगच फिरवते ते. या रोजच्या रोज आयार होते ते टोप्याचं. बोला बोला बाळ माझ्या नावाने सांग भले. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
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 नम शिवाय नम शिवाय भोळे महाराज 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 नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथ नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथ नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथ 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 नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय. डोल्या जरा यायचं, डोल्या ढोल वाजवायला कोण आहे? लवकर येते पुढं.
ज्याला ढोल वाजवायचो त्याने बाहेर यायचं. नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशीलिंग नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय काशीलिंग नमः शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, काशीलिंगा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, महालिंगराय नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, महालिंगराय नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, भेंडी माऊली नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, भेंडी माऊली नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मायक्का देवी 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 नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मरगोबाई नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मरगुबाई नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मरगोबाई नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मरगुबाई नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मरगोबाई नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मरगुबाई नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, BALUMAMA नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, भोळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, हलसिद्धनाथ नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, हलसिद्धनाथ नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, पंढरीनाथा नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, पंढरीनाथ नम शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, पंढरीनाथा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथ नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव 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 नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय देव मामा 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 नम शिवाय.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नासी नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची सर्वांगी सुंदर मुखचंदोराची कंठी जोत्रे मान मुक्ता फळाची.
मोरया. मोरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा चंदनाची ओटी कुमकुम केशेरा हिरे भरिता मुक्ता शोभा तो भरा रंजन तेरे पुरी चरणी लागडिता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना दादा मासा वटपाये सदना संकटी पावावे निर्भावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे 28 विटवरी उभा वामन्ये रुक्माई दिसती शोभा कुंडलिकाच्या भेटी परब्रह्मलीला चरणी वाहे भीम उजारी देगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरे पांडुरंगा माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
तुळसी माळा गळा करटे उन करटे कसे पितांबर कस्तूर लाटे देव सुरवर निज भेट येते गरुड हनुमंत पुढे उभा राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
धन्येनु छत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राये रुक्माबाई राणी सकळ ओवाळाती राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
वाळवार त्या सुरवंडा येते चंद्रभागा माती सोडून या देते झेंडा पताका वैष्णवना करते पंढरीचा महिमा वर्णवा कीर्ती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्ता जनेती ओ साधू संत येते चंद्रभागे माती स्नान दे करते दर्शने मात्र तै होय मुक्ती केशवासी नामदेव मधवासी नामदेव भावे वळती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा आरती वाळो तुझ कैवल्य धामा जय देव जय देव. धनगर कुलाचा उद्धार झाला अवतरले संत अक्षय गावाला बालपणी त्याने चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन तारीला.
जय देव जय देव जय BALUMAMA हो श्री बाळू मामा आरती वाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव.
मेंढ्या राखीते उन्हा तानाचा मुख्य प्राण्यावर बाळ प्रीत नेतीने वागावे कमी नाही होत हनुमंताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे ध्यानी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मीना दुबळ्याला मामा रक्षिते, निपुत्रिकाला मामा संतान देते, कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा कीर्ते.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूरचे श्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा. आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
झाले लोटांगण वंदन चरण डोळ्याला पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओळे मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या तुम्ही सर्व मम देव देव. काही निवाच्या मच्छिंद्र देहे पूजा करावा प्रभचित करुणी करोनी यत्नं सकळ परसे नारायणाची समर्थपणे. अच्युतम केशवम रामराय कृष्ण दामोदर वासुदेव हरी सीधव माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भले. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला कुंडली गोरवर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु भोले महाराज की जय. श्री हर्षनाथ महाराज की जय. पंढरीनाथाच्या नावाने, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने, महादेवरायाच्या नावाने, काशीलिंगाच्या नावाने, मायाका देवीच्या नावाने, मरगोबाईच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बाळूमामाच्या मेंढराच्या नावाने, मरगुबाईच्या नावाने.
चांगलं. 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 चांगलं.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मामा चला पडेल नाही का तसं पडेल नाही का?
चला, आड्याला दर्शन घेताय म्हणून पड्याला लागलो. तुम्ही आरतीला उभं राहिलाय आपण म्हणल्यानंतर दर्शनाचं काय नाही. आरती चालू असल्यापासून आपलं दर्शनच असतं. या आरतीवाल्या महिलांनी एकडा येऊन उभं राहायचंय, निवड दाखवल्यावर पुढे यायचं. या
बापू, लाईट आली का? प्रथमतः मेंढके बंधू महाप्रसाद घेतील. मेंढके बंधूंचा महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर महिला भाविक महाप्रसाद घेतील आणि महिला भाविकांचा महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर पुरुष भाविकांनी महाप्रसाद घ्यायचा आहे. सर्वांनी सूचनेचं पालन करायचं आहे.